अचानक हरीला प्रचंड असा प्रकाशाचा झोत डोळ्यांवर आलेला जाणवला. सुरुवातीला त्याचं ध्यान मोडलं नाही, पण जेव्हा त्या प्रकाशाची तीव्रता सहनच होत नव्हती त्यावेळी हरीने थोडे डोळे किलकिले करून पाहिले. प्रचंड अशा प्रकाशाच्या पार्श्वभूमीवर हरीला एक मानव आकृती दिसत होती. त्या व्यक्तीचं सौंदर्य दैवी भासत होतं. मानवी आकृती असूनही मानव नाही अशी जाणीव अंतर्मनाला झाली. त्या दिव्य विभूतीला नकळत हरीने दंडवत घातला. त्याबरोबर हरीच्या मस्तकावर हात फिरवल्याप्रमाणे त्याला जाणवले. अलख आदेश असा आवाज हरीला जाणवला. वास्तविक बाह्य जगतात कोणालाही ऐकू येईल असा आवाज नव्हता, केवळ सूक्ष्म स्वरूपात असे ते बोलणे होते. हरीला ते समजले. हरी आणखी तन्मयतेने, आणखी तन्मयतेने ते ऐकू लागला. ती विभूती सांगत होती, हरी हरी, तुझ्या नामस्मरणाने, तुझ्या ध्यासानं इथं यायला लावलंयस तू. खरोखर खरोखर धन्य आहेस तू हरी. तू तुझ्या सद्गुरूंना अनुभवतोयस. आपल्याला अखंड नाम घ्यायचंय, जगदंबेचं अखंड नामस्मरण करायचंय. कुलदेवता आई जगदंबेची आपल्याला नियमित उपासना करायची आहे. आपली नाथ परंपरा आहे. तुझ्या सद्गुरूंना सिद्ध म्हणून ओळखतात. बाह्य आचार आणि मार्ग वेळोवेळी सांगितले जातील. केवळ अखंड नामस्मरण सुरू ठेवावं. आता तुला मंत्र दिला जाईल, तो मंत्र स्मरणात ठेव. हरी, या मंत्राचं नित्य स्मरण ठेव, नित्य जप करत राहा. योग्य वेळी योग्य मार्ग निश्चितपणे सांगितला जाईल. सद्गुरु आज्ञेने चालणे हाच आपला रिवाज, हीच आपली परंपरा. जय जगदंब.
असे सांगताच ती विभूती प्रकाशात एकरूप झाली. हळूहळू प्रकाश विरळ झाला. हरी त्या वाणीला ऐकताना प्रचंड एकाग्र झाला होता. प्रकाश ज्योत गेल्याने त्या तंद्रीतून जागृत अवस्थेत यायला काही काळ लोटला. जागृत झाल्यावर हरीने स्वतःला जरा चाचपडले. त्याला सत्य परिस्थिती, स्वप्न की कल्पना यात संभ्रम निर्माण झाला. मात्र काही क्षणातच त्याने स्वतःला सावरले. त्याच्या नेत्रातून अखंड अश्रुधारा येत होत्या. बराच काळ हरी त्याच पद्मासनाच्या स्थितीत.